The Death of a Conqueror. लेखक डॉक्टर समीर मोने, पार्श्वसंगीत महेंद्र वेंगुर्लेकर आणि दिग्दर्शक
हॅलो ॲडी, ॲडी काय झालं?
Who are you? Who are you?
ॲडी,
Eva! Eva, मगाशी क्लॉडेल आली होती. गोबेल्स हे पत्र देऊन म्हणाली होती, Joseph Goebbels, my dear friend Joseph Goebbels, you know what? Joseph त्याच्या बायको आणि त्या सहा मुलींसह आत्महत्या करायचं म्हणतोय. <laughs>
मला माहित होतं ते. हो ॲडी, काल सगळे गेल्यानंतर जोसेफ माझ्याकडे आलेले सायनाइडची सहा इंजेक्शन मागायला. त्याला तुझ्याकडे येण्याचं धाडस झालाय. आणि आता मी जोसेफच्या रूम मध्ये गेलेले, तिथे एका रांगेत मांडून ठेवलेली रे इवल्याशा चिमण्यांची सहा प्रेत पांढऱ्या कफनात झाकलेली. आणि कालच तर पोरींनी राष्ट्रगीत म्हणून दाखवलं आपल्याला.
Als wir das unsere weit und breit, wo wir uns finden durch unser Leben zur Abendzeit. Wo wir uns finden durch unser Leben zur Abendzeit.
आणि मॅगदा पोरींना इंजेक्शन घ्यायला गेली. पोरी म्हणाल्या, आम्ही आजारी कुठे, आम्हाला बाऊ करशील तर ॲडी अंकलला सांगू. काय सांगणार बिचार, काही सांगायचं आतच.
हो, म्हणजे आपण आणलेलं सायनाइड फार छान आहे. गुड. म्हणजे जर्मन सेनानींमध्ये जरी भेसळ असली तरी किमान त्या विषात तरी नाही. Good.
Germany, Germany, for God's sake, Daddy! Stop this! Stop this at least now! आणि तुझ्या त्याच जहाल विषाने तुझी लाडकी ब्लॉन्डी सुद्धा मेली. साधी कुत्र्याची जात ती, पण मरताना तिच्या डोळ्यात सुद्धा जगायच्या इच्छेची चमक. सायनाईड दिल्यावर ती चमक विसताना मी
Eva! Just, just stop it. Stop this nonsense. हे बघ, मरणाशिवाय आता आपल्याला गत्यंतर नाही. आणि आणि तुला जर जगायचंच होतं तर मी सांगितलं तेव्हाच तू परचेस गार्डनला का नाही निघून गेलीस?
हो ॲडी, जगायचं होतं, पण तू असणाऱ्या जगात तुझी पत्नी म्हणून. आणि आणि आज दहा वर्ष मी तुझ्या बरोबर आहे. तुझ्या धाकामुळे कोणी बोललं नाही, पण प्रत्येकाच्या नजरेत मी तुझी कोण? फक्त एक मिस्ट्रेस.
Only a keep. आणि म्हणून मी लग्नासाठी तुझ्या मागे लागले आणि तू काय केलं? तर इवा कधीतरी लग्न करू या वचनाचा तुकडा माझ्या अंगावर फेकलास आणि मी तो झेलला. मला ना एकाच गोष्टीचा अभिमान आहे की मी जर्मनीच्या चॅन्सलरची प्रेयसी आहे.
Yes.
प्रेयसीपासून कीप पर्यंत आणि कीप पासून पत्नी होईपर्यंत मी काय काय भोगला याचा विचार तू तुझ्या आर्या जर्मनीने केला. आणि
तेव्हा तू तुझी पातळी सोडतेस. And you listen, listen you stupid girl. जर्मनीच्या सर्वाधिकाराची जर तुला पत्नी व्हायचं असेल तर एवढी किंमत तुला मोजावीच लागेल. पण काय जर्मनीची आणि तुझी तुलना ही कधी होऊच शकत नाही. ना.
जर्मनीचा हिटलर आणि माझा आणि सेम असेल हे तू का विसरतोस? माझ्या वाट्याला भेसळ असलेला ॲडॉल्फ हिटलरच का?
ए विवा,
तो ॲडॉल्फ त्याची शारीरिक गरज इवा, मानसिक गरज फक्त जर्मनी.
ओके ओके ओके, ठीक आहे. पण मी तुला दिलेलं ते ते लग्नाचं वचन पूर्ण केलंय का? पूर्ण केलंय, पूर्ण केलंय मी हे वचन पूर्ण केलंय.
आणि या उदगटकीच्या पत्नीपदाचं मी काय करू, काय करू? आणि
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah.
Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to
लाखो जीवांचा शाप भोवला, ज्यांची तू अमानुष कत्तल केलीस आहे. आणि मला रोज रात्री एक स्वप्न पडतं, तू एका वाळवंटातून जीव घेऊन पळतोस. त्या वाळवंटात स्वस्तिकाचा आकाराचे असंख्य निवडुंग, त्यातून तू पळतोयस. अचानक जमीन फोडून एक हात बाहेर येतो, त्याला अडकवून तू पडतोस. मग दोन, तीन, चार हजार हात बाहेर येतात, रक्ताळलेले, आणि प्रत्येक हातावर कोरलेली ती अक्षर. We are Jews.
No!
We are Jews.
Stop it!
We are Jews.
Stop this nonsense!
ही अक्षरा, तो पाप, तो सूड आणि माझा, तुझा, आपल्या सगळ्यांचा पाठलाग करतो. आणि अजून पश्चातापाच्या अश्रू सर्व शाप विरघळून जातात. पण शरणागती.
डॉक्टर समीर मुने, दिग्दर्शक अजित भगत. पार्श्वसंगीत केलं होतं चिन्मय आणि Meena, sorry Mahendra Vengurlekar, so sorry, आणि दिग्दर्शक अजित भगत.
आपला सुरू झालेला कार्यक्रम, आता मी कार्यक्रम म्हणतो त्याला, आणि तो कोणत्याही क्षणी आता संपेल. फक्त त्या अगोदर मी खासदार अरविंद सावंत यांना दोन मिनिटं बोलण्यासाठी इथं पाचारण करतोय आणि त्यानंतर पाच मिनिटाचा नंदेश उमप यांचा जांभूळ आख्यानमधलं गाणं ते सादर करतील आणि मग कार्यक्रम संपेल.
तुमचा सर्वांचा मित्र, दिग्दर्शक, तसा माझाही जवळचा मित्र अजित भगत आपल्यातून गेला असं वाटलं तरी आत्ता पाहिल्यानंतर असं वाटतं की अजित मागे आहे. आणि तिथं तो प्रयोग संपल्यानंतर पण विचारणार हे चुकलं, हे बरोबर होतं. म्हणजे तुम्हाला कदाचित माझं कल्पना नसेल, विजयभाईंना थोडंसं माहिती असेल. प्रमोद पवार, छबिलदासची चळवळ यंग जनरेशन जुने जे आहेत ते जाणतील, त्या चळवळीचा मी फार जवळचा साक्षीदार आहे. म्हणजे आत्ताची रोहिणी हट्टंगडी तेव्हा तो चांगुणा प्रयोग केला होता तिने छबिलदासमध्ये. आणि मग माझा छोटा भाऊ शरद सावंत, तोही लेखक, त्याचा इसाबचा गॉगल, तेव्हाही सत्यदेव दुबे, त्याच्यावर ते पी जी राणे, राजीव नाईक, चेतन दातार अशी ती सगळी त्यावेळची मुलं असायची. शफात खान मला अजून आठवतो. आणि त्या चळवळीतल्या या सगळ्या प्रवासात कधी अजित भगत आला कळलं नाही. आणि इकडे अजयभाई आपल्याला आजच्या आता एक दोन चार महिन्यापूर्वी असेल कदाचित, एकदा माझ्याकडे आला, म्हणला म्हणाला भाई मला स्क्रिप्ट पाहिजे नाटकाचं. म्हटलं कुठल्या? ते शरदचं रमल रफू पाहिजे मला. मग शरदच्या मिसेसला फोन केला मी, तिला म्हटलं ते रमल रफूचं आहे का ग आपल्याकडे स्क्रिप्ट? तेवढ्याला आहे. म्हटलं अजित आला होता काल. मग शरदने केली ती अव्यक्त, इसाबचा गॉगल, रमल रफू. आणि त्या रमल रफूच्या स्क्रिप्टसाठी अजित भेटला मला, परत दोनदा भेटला. म्हटलं भाई तू यावेळेला प्रयोगाला यायला पाहिजे. मला आजच्या या खूप दिवसांनी मला बरं वाटलं एक अतिशय, म्हणजे ह्या दुःखात सुद्धा की प्रायोगिक रंगमंचाबद्दलचं आकर्षण, आदर आणि प्रेम असलेली एवढी मोठी मंडळी आजही इथे उपस्थित राहतात, याच्यासारखं किंबहुना अजितच्या आत्म्याला सुद्धा आज आनंद वाटला असेल. म्हणजे काकडे काकांची पण आठवण येते आविष्कारच्या. तेव्हा त्या आविष्कारची चळवळ किंवा एक थीम दिल्यानंतर एक नाटक लिहायचं, एखाद्या थीमवर आवि आणि मग आविष्कार अनेक थीम एक असा प्रयोग व्हायचे सगळे. साहित्य संघ मंदिरात तर आता काही होतच नाही म्हणा. हल्ली व्यावसायिक नाटकं सुद्धा मी प्रसादला परवा म्हणालो, तुमची सगळी बाहेर असतात, दादरपासून इकडे काही होतच नाही. पण आज अजितला जेव्हा तुम्ही सगळेजण मनापासून श्रद्धांजली, तुम्ही जसं म्हणाल कलावंत जात नाही, खरंच नाही जात. ते पाहिल्यानंतर म्हणजे ॲडॉल्फ हिटलर हा एक उत्तम संघटक असं शिवसेना प्रमुखांचं म्हणणं, बाकी तो कसाही असेल, पण तो सुद्धा इथं बोलताना विवाह एक वाक्य छान म्हणाले त्याला, मी म्हणे तुझी शारीरिक गरज आहे आणि तुझी जर्मनी तुझी मानसिक गरज आहे. आजही राजकारणात असंच आहे बऱ्याच लोकांचं, त्यांच्या मानसिक गरजा फारच वेगळ्या आहेत.
आणि ते पाहिलं का मग असं वाटत राहतं की अरे विजयभाई परत काहीतरी करावं, मला केव्हा तरी असं यायला मिळालं तरी मला आनंद होईल, खूप आनंद होईल. म्हणजे हे लोक रात्र रात्र गाजायचे. मग आई माझी म्हणाल तू काय करतो ते तरी बघ, किती वाजता येतो. माझ्या पोटमाळ्यावर, शाळेतल्या छोट्या खोलीतल्या पोटमाळ्यावर एकांकिकांचं किंवा नाटकाचं वाचन व्हायचं. आणि तालमी व्हायच्या प्रबोधनला, प्रबोधनमध्ये तालमी व्हायच्या, घरातली भांडी कुंडी टेप रेकॉर्डर सगळं जायचं, परत काय यायचंच नाही. आई म्हणजे करतो काय, घेऊन जातो ते परत पण आणत नाही. पण ते झपाटलेली माणसं मी तेव्हा पाहिली. आणि आजही त्यातली अनेक माणसं व्यावसायिक रंगभूमीवर सुद्धा आणि चित्रपटात सुद्धा यशस्वी झाली. अजितचं नाव तसं मोठं झालं नाही, पण निदान तुम्ही सर्वजण आता एवढं तरी लक्षात ठेवलं पाहिजे, एक वेडा माणूस होता, त्याचं नाव अजित होतं, तो कायमचाच अजित राहणार या संदर्भातलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्याचा दृष्टिकोन म्हणजे आपल्याला अनेकदा परसेप्शन हा जो काही विषय आहे तो फार कठीण असतो, प्रत्येकाचं बघण्याचा वेगवेगळा अँगल असतो. मग याच्यातलं मी काय पाहिलं, नाटकातलं मला काय दिसलं, त्यांचं प्रेम दिसलं, त्यांची भीती दिसली, त्यांनी शेवटचं जे सांगितलेलं विवाहाचं काय होईल, या भीतीपोटी तो काय करतोय का, याचं सगळ्यांचं परसेप्शन वेगवेगळं असणार, पण अजितचं परसेप्शन त्याच्या पलीकडचं काहीतरी असायचं. आणि ते परसेप्शन कसं आलं पाहिजे असं डोक्यात ठेवून तो सादर करायचा. आणि म्हणून मला आज इथं येता आलं. खरं तर अजित बरोबर तुमचं दर्शन झालं, तुमच्यातला मी अजित पाहतोय पाहिजे, तुमच्यातही मी अजित पाहतोय. आणि म्हणून मला मनापासून भावांजली वाहतो. शरदही असाच गेलाय. तो एकांकिका त्याच्या आल्या, ते गुलबकावलीचं फुल मला अजून आठवतं. तुम्ही बँक ऑफ इंडियाला होता, तो विजय कदमवर आले काय माहिती नाही मला, विजय पाटकर, प्रदीप पटवर्धन ही सगळी मंडळी त्या बँक ऑफ इंडियाच्या वरनं महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेला ते गुलबकावलीचं फुल शरदने दिग्दर्शित केलं होतं. काल परवाकडे आमचा एक कार्यक्रम झाला इथे विजयभाई, तिथं महाराष्ट्र राज्य व्यावसायिक नाट्यांचं सध्या काहीतरी स्पर्धा सुरू होत्या, रवींद्रला सुरू आहेत. मला मी बाहेर माझा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी होता म्हणून मी आदल्या दिवशी आलो होतो. मी सहज विचारलं, आतमध्ये कसं आहे रे वातावरण? म्हणून साहेब फुल आहे. म्हणतो काय म्हणतोस तू? मी रवींद्र नाट्यमंदिर आतमध्ये घुसलो, मला इतका आनंद वाटला, बापरे, सबंध सभागृह नाट्यगृह भरलं होतं. म्हणून थोडं काय माहितीये का, तीस रुपये आणि पन्नास रुपये तिकीट आहे. मी म्हणलो अरे त्यामुळे गर्दी आहे की नाटकाबद्दलचा आदर आणि आकर्षण आहे म्हणून गर्दी आहे? तसा मराठी म्हणून नाटक वेडाच आहे. मग मी त्याला व्यावहारिक रूप दिलं. मी म्हटलं पाचशे रुपये तिकीट घेऊन शंभर माणसं येणार, तर पन्नास रुपये तिकीट घेऊन हजार माणसं आले तर किती चांगलं आहे, असा विचार करायला काय हरकत आहे. असा विचार करा, शेवटी पैसे तेवढेच येणार आहेत तिजोरीत.
पण लोक भयंकर आली, सभा नाट्यगृह भरलं तर मात्र त्याची जी मजा असेल ती और असेल. आणि म्हणून असाच एक मात्र वाईट खंत आहे की ती खंत माझ्या मनात आहे ती अशी प्रायोगिक रंगभूमी सध्या शांत आहे असं वाटत राहतं मला. ती जरा तिचा तिचा अवखळपणा, तिचा तो उत्साह, ऊर्जा, पण ती चॅलेंजिंग असायची खरं तर. राजकारण्यांना सुद्धा अंतर्मुख करायला लावणारी प्रायोगिक रंगभूमी आहे. कदाचित व्यावसायिक नाट्यभूमी तुम्हाला अंतर्मुख नाही करणार, पण प्रायोगिक नाट्यभूमी निश्चितपणे अंतर्मुख करायला लावेल. इतकी ताकद त्याच्यामध्ये आहे, लेखनामध्ये आहे, दिग्दर्शनामध्ये आहे आणि सादर करण्यामध्ये आहे असं मला वाटतं. ते पुन्हा एकदा सुरू करावं तर त्या अजितला आपण खऱ्या अर्थाने श्रद्धांजली असं होईल असं मी समजतो. धन्यवाद. जय हिंद.